नमस्कार, आपण पाहत आहे साहारा समाचार. माननीय युवा सेना प्रमुख व माजी पर्यटन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने वलगाव येथील संत गाडगेबाबा वृद्धाश्रमामध्ये वृद्धांना फळवाटप करून या वृद्धांची काळजी घेणारे श्री बोरशे यांच्या शाल, श्रीफळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम गाडगेबाबांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य, अमरावती विधानसभा संघटक नितीन हटवार, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख डॉक्टर नरेंद्र निर्मळ, ज्येष्ठ शिवसैनिक सचिन काळे पाटील, शिवसेना शाखा प्रमुख मनोज मोरे, विजय शप्रिया, रवी शेंडे, राजेश बोंडे यांच्यासह अनेक शिवसैनिक या उपक्रमामध्ये सहभागी झाले. नितीन हटवार यांच्यासह सर्व शिवसैनिकांनी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो व यांच्यासह सर्व शिवसैनिकांनी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्याकडून ह्या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा घडो ही गाडगेबाबांच्या चरणी प्रार्थना करण्यात आली. अशा प्रकारे शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे यांच्या जन्मदिवसावर कार्यक्रम साजरा केला. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, चांदूर बाजार रोड, चांदूर नाका जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.